नमस्कार, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की कोणत्या या जिल्ह्याचा पिक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला, नेमकं कोणता जिल्हा आहे, त्यामागचं नेमकं अपडेट काय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की शेतकरी मित्रांनो बघू शकता, गेल्या वर्षी चार जूनपासून सलग पडलेल्या पावसाने उभ्या पिकांचे नुकसान तर झाले, शिवाय काढणी झालेल्या पिकांनाही नुकसान पोहोचले होते. शेतकऱ्यांनी केलेली तक्रारी इंटिमेशननुसार जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार सहाशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना दोनशे ब्याऐंशी कोटी एकोणीस लाख रुपये पीक विमा कंपनी देणार आहे. म्हणजे जसं बघू शकता शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा अपडेट आहे. सोलापूर जिल्ह्यामधील दोन लाख अकरा हजार सहाशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना दोनशे ब्याऐंशी कोटी एकोणीस लाख रुपयाचं म्हणजे की सरकारकडून निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जसं की शेतकरी बघू शकता, नांदेड जिल्हा नांदेड जिल्ह्याला जो अग्रिमचा पीक विमा जो मंजूर झाला होता नऊ लाख शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आले होते. त्यासाठी फक्त आणि फक्त अडीचशे कोटीची रक्कम मंजूर करण्यात आलेली होती. तर आपण बघू शकता सोलापूर जिल्ह्यासाठी एक अतिशय म्हणजे चांगली रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी ही एक म्हणजे मोठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांनो मित्रांनो बघू शकता, नांदेडमध्ये म्हणजे की पाच सहा हजार हेक्टरी किंवा सात ते आठ हजार हजार हेक्टरीपर्यंत पीक विमा मिळालेला आहे म्हणजे आहे. कारण की अग्रिमचा पीक विमा जो पंचवीस टक्क्याचा असतो तो सर्वच्या सर्व शेतकऱ्यांच्या म्हणजे खात्यामध्ये ज्यांची ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेले त्यांना पडणार आहे. पण सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन क्लेम केलेला आहे आणि तक्रार दाखल केलेली आहे फक्त त्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांचं वाटप. मग बघू आपण कोणकोणते तालुके आणि महसूल मंडळे पात्र आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि आपण दुसऱ्या जिल्ह्यांचं पण लास्टला तीस सेकंदाचं त्याबद्दल बी बोलूया. शेतकऱ्यांनी पीक विमा भरणे व शासन हिस्सा जमा करण्यासाठी कालावधी ठरला आहे. मात्र विमा कंपनीकडून नुकसान भरपाई देताना कंपनीच्या सोयीने दिले जाते. शासनाकडून विमा कंपनीला मात्र होणाऱ्या रकमेपैकी किती टक्के रक्कम शेतकऱ्यांना वाटप केले जाते याचा तर हिशोब न विचारलेला बरा, कारण पीक विमा कंपनीच्या सोयीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. यंदाही असेच झाले आहे. तर पुढील खरीप हंगाम दोन अडीच महिन्यावर आला असला म्हणजे जसं की दोन हजार पंचवीसचा जो खरीप हंगाम आहे तो दोन अडीच महिन्यावर येऊन ठेपलेला आहे, तरी मागील खरीप हंगामाची नुकसान भरपाई रक्कम शेतकऱ्यांना मिळाली नाही. आता पुढील आठवड्यात रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. म्हणजे जसं की आज रविवार आहे आणि उद्या सोमवारपासूनही सोलापूर जिल्ह्यातील जे शेतकरी त्यांच्या खात्यामध्ये दोन लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांचं वाटप होणार आहे. तर बघू शकता हे वाटप नेमकं कोणकोणत्या क्लेमद्वारे होणार आहे ते बघू शकता की स्थानिक नैसर्गिक आपत्ती, पीक उभा असताना नुकसान, म्हणजे जसं की स्टँडिंग क्रॉप. तुम्ही ज्यावेळेस क्रॉप इन्शुरन्सवरती तुम्ही क्लेम करता त्यावेळेस स्टँडिंग क्रॉप असं सिलेक्ट करता, ते स्टँडिंग क्रॉप. आणि पोस्ट हार्वेस्टिंग म्हणजे पोस्ट हार्वेस्टिंग म्हणजे यील्ड बेस. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमचा जो सोयाबीन आहे, सोयाबीन पीक ज्यावेळेस कापून तुम्ही त्याचा अतरलेला असतं म्हणजे गोळा करण्यासाठी गोळा केलेला असतं आणि त्यावेळेस पाऊस येऊन जे नुकसान होतं त्याचे नुकसान म्हणजे की पोस्ट हार्वेस्टिंग.
पीक कापून काढून ठेवल्यानंतरच नुकसान, म्हणजे या दोन ट्रिगर अंतर्गत दोन्ही प्रकारच्या तक्रारींचे जवळपास दोन लाख अकरा हजार सहाशे त्रेसष्ट शेतकरी, म्हणजे दोन लाख अकरा हजार सहाशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये एकोणीस लाख रुपयांचं वाटप करण्यात येणार आहे. तर बघू शकता नेमके कोणकोणते त्याच्यामध्ये तालुके आहेत. बघू शकता जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सर्वाधिक शेतकऱ्यांना सर्वाधिक रक्कम मिळणार असून अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, करमाळा, माढा व मंगळवेढ्याला घसघशीत रक्कम मिळणार. म्हणजे जसं की या जिल्ह्यातील शेत म्हणजे तालुक्यातील शेतकऱ्यांना भयंकर रक्कम म्हणजे भरपूर प्र मोठ्या प्रमाणात रक्कम मिळणार आहे. पंढरपूर, सांगोला व माळशिरस तालुक्यातील इतर तालुक्याच्या तुलनेत फारच कमी रक्कम मिळेल. जसं बघू शकता बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना भयंकर म्हणजे मोठ्या प्रमाणात पीक विमा मिळणार आहे. जसं बघू शकता पीक यांच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत. म्हणजे जसं की मा मागील खरीप हंगामात सलग पावसाने उभ्या पिकांचे व काढणी झालेल्या पिकांचे नुकसान झाले होते. त्याच्या शेतकऱ्याकडून आलेल्या इंटिमेशनप्रमाणे विमा कंपनीने पंचनामे केले आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जक रक्कम जमा करण्याबाबत विमा कंपनीशी बोलणी झाली. त्याप्रमाणे नुकसान भरपाई रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी दिली. म्हणजे सगळे पुढच्या आठवड्यात सोमवारपासून ही दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांच्या दोन लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्यांनी दोन इंटिमेशन म्हणजे जसं की पीक काप पीक कापायच्या अगोदर म्हणजे स्टँडिंग क्रॉप असताना आणि पीक कापल्यानंतर पोस्ट हार्वेस्टिंग ज्यावेळेस क्लेम केले, या दोन्ही ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिशय म्हणजे पंचवीस ते तीस हजार हेक्टरी देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकते. आजचा जर अपडेट शेतकरी मित्र आणि बा दुसऱ्या जिल्ह्यांचा स शेतकरी तर मित्रांनो, कारण की सोमवारपासून त्या देखील जे राहिलेले जे उर्वरित शेतकरी ज्यांचं लोकलाइज्ड अमाऊंट शो झालेले आहे ते पुढच्या आठवड्यात सोमवार ते शुक्रवारपर्यंत त्यांच्या देखील खात्यामध्ये वाटप होणार आहे. आजचा जर अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.